नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहत आहात की ही पोळी खूपच मऊ व लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ व खमंग अशी पोळी तयार झालेली आहे. तर ही पोळी तळून करायची आहे. हो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, तर ही पोळी तळून करायची आहे. तर याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम एका कढईमध्ये दीड ग्लास होईल इतकं सांजा घ्यायचा आहे. हा सांजा मार्केटमध्ये सहजरित्या मिळून जातो. ह्याला खपली गव्हाचा सांजा असे देखील म्हणतात. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे काय होतं, सांजा सर्व व्यवस्थित भाजला जातो. इथे माझा सांजा आता भाजून तयार झालेला आहे. नंतर काय करायचे आहे, कढईमध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. सांजा दीड ग्लास असेल तर पाणी फक्त एकच ग्लास घालून घ्यायचे आहे. त्यानंतर पावशेर गूळ घ्यायचा आहे. आपल्याला जेवढं गोड प्रमाण आवडतं त्यानुसार आपण गोडचे प्रमाण ठरवायचे आहे. मी इथे साधारण पावशेरभर गूळ घेतलेला आहे. गूळ थोडंसं जास्त घातलेलं आहे कारण सांजा आपल्याला चिकट बनवायचा आहे, त्यामुळे पोळ्या जे आहेत ते तळताना तेलामध्ये फुटत नाहीत, म्हणून मी इथे गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. आता गूळ पूर्ण विरघळूसपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम थोडासा मंद ठेवायचा आहे, जेणेकरून कढईला खाली गूळ लागू देऊ नये आणि पाच पाच मिनिटाला त्याला असं ढवळत राहायचं आहे. तर मैत्रिणींनो, गूळ पूर्ण विरघळल्यानंतर ह्यामध्ये साधारण मी एक चमचा वेलचीची पूड घातलेली आहे. त्यानंतर आणखीन एक चमचा तूप सोडलेला आहे. तुपामुळे काय होतं, आपली पोळी जी आहे ना ती एकदम खमंग व कुसकुशीत होते. आता पाण्याला उकळी छान आलेली आहे. आता ह्यामध्ये मी आपण जो भाजलेला सांजा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. सांजा शिजत आल्यानंतर त्यावरती एक झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे अशा प्रकारे घट्ट तयार होते. आता ह्या मिश्रणाला थोडे थंड होऊन द्यायचे आहे. थंड झाल्यावर काय करायचे आहे, आपल्याला हे फ्रीजरला ठेवून द्यायचे आहे. फ्रीजरला ठेवून घेतल्यानंतर मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आमच्याकडे याला मूठ असेही देखील म्हणतात. तर अशा प्रकारे आपण तयार करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. आपण पुरणपोळीचे सारण जसे भरतो ना, अगदी त्याचप्रमाणे ह्या गोळ्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही आता इथे पाहू शकता की अशा प्रकारे असा गोळा तयार करायचा आहे आणि पीठ लावून त्या पिठाच्या साहाय्याने त्या गोळ्याला मोठे करून घ्यायचे आहे. आता ह्या कणकेला मोठं करून त्यामध्ये सांज्याचे मिश्रण आता आपण घालून घ्यायचे आहे. पुरणपोळीला भरतो अगदी त्याच पद्धतीने त्याला गोल फिरवत त्याचे तोंड आहे ते सर्वत्र बंद करून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे चपातीसारखा माझा आता गोळा तयार झालेला आहे. आता आपण पीठ लावून ह्याला अगदी हलक्या हाताने छान असं एकदम छोट्या साईजने लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझी पोळी आता तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, एका तव्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तळण्यासाठी खास करून तवाच ठेवायचा, कारण पोळी छान तळलेली जाते. तर तेल गरम झाले का पाहण्यासाठी आपण त्यामध्ये छोटासा कणकेचा गोळा टाकून अगोदर पाहायचा. याच्यावरून समजेल की तेल आपले आता तापलेले आहे. तर तेल गरम झाल्यावर आता ह्याच तेलामध्ये आपल्याला तयार झालेली पोळी तळण्यासाठी सोडायची आहे. एकदम हलक्या हाताने कडेनं सोडायची आहे. आता कडताराच्या सहाय्याने त्याला अलगद असे गोल फिरवायचे आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आपली पोळी तेलामध्ये आता फुगत आहे. ही पोळी पूर्णपणे टम्म अशी फुगून तयार होते आणि खाण्यासाठी देखील खमंग व खुसखुशीत छान अशी लागते. तर मैत्रिणींनो, हा रेसिपी एकदम करायलाही खूप सोपी आहे. तुम्ही जर ही पोळी खाल्ली तर कोणतीच पोळी तुम्ही पुन्हा करणार नाही, पुन्हा पुन्हा हीच पोळी तुम्ही तयार कराल. इतकी छान खमंग व खुसखुशीत अशी पोळी ही तयार होते. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.